राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी इकडं सारकुट्याला चालू आहे. तिथून फोन आला होता त्या दाजींचा का आपल्याकडं एक जातवान म्हैस आहे विकारीला, तर ती पाहायला चालू आहे, व्हिडिओ काढायला. तर चालू आहे रस्त्यानं. आता घरी गेलो होतो तर ते सोडून नेले म्हण चारायला रानामध्ये. तर आता चालू आहे रानामध्ये. हे असं वातावरण आहे आजचं. चालू आहे आता, जवळच आहे इथं घरांपासून. तर आता पोहोचल आपण तिथं 2-4 मिनटात पोहोचल. आज ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे एवढा क्लिअर काही दिसत नाही इथं. बरं, विचारू मग त्यांना काय किंमत आहे. आपण पाहिली तर नाही, पर जातवाने असे ऐकाय भेटले म्हैस. चालू आहे आता, पाहू इथं पुढं रानामध्ये दिसली तर आवाज देऊ त्या दाजीली. हा, दिसतं तिथं. हो दाजी, कुठं नेल्यात म्हशी चारायला?
हा, आहे तिकडे. राम राम, या.
हां हां, लय शोधित शोधित आलो तुम्हाला.
हा, पण मग आता इकडे यायला आते ना.
मी त्या खालच्या रानात गेलतो मागाशीच.
तिकडे गेलत?
हां, तर कुठं दिसलंच नाही.
नाही, आता ते पाण्याच्या हिशोबाने याच्यात नाही.
हा, इथं पाणी आहे ना.
त्या जातीला पाणीच लागत आहे जास्त करून.
हम्म, हम्म.
पाण्यात म्हणजे जास्त.
मग राम राम.
हा, राम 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 राम.
मग बरं आहे मग?
हा, बरं आहे. तुमचा?
बरं आहे बुवा. काय कामं चालेत मग?
काम काय आता हे असंच आता.
जनावरं पाहिजे काही.
जनावरांचंच, बाकीचं काय दुसरं.
हां, ते तुमच्या त्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं.
हा.
तर येता येता टाईमच भेटला नाही यायला.
हा, राहतात आता आपल्याकडे राहतात, येत्यात जात्यात मावऱ्या गावठी असं राहत्यात.
हां हां हां, म्हणजे बऱ्याच म्हशी विक्रीला राहत्यात.
हा, बरं, हा राहत्यात आता काय.
हं. आता चला बरं मग, म्हैस विकायची ना तुम्ही म्हणतो ते?
हा, म्हैस हा विकायची आहे, 2 महिन्याची गाभण.
म्हणजे 2 महिने झालं.
हा, मावरी.
लागले ना 2 महिन्यापूर्वी?
हा, मावरी.
हा, कोणती मावरी आहे?
हा, मावरी आहे, मावरी. जात.
आता चला बरं, कुठे म्हैस?
हा, तिकडं पाण्यात बसेल ठीक आहे.
हा, खाली आहे का?
हा, पाण्यामध्ये.
मित्रांनो, यांची म्हैस आहे ना विक्रीला.
हा, पाण्यामध्ये ठीक आहे.
मग ते आता आपण
कशी ते करते ती पाण्यामध्ये.
व्हिडिओ काढून घेऊ. चला बरं मग, धावाय बसले काही मारा?
नाही नाही, माराय बिराय काहीच नाही. माराय फार.
आणि मग बऱ्याच म्हशी राहतात का तुमच्या का?
हा, म्हशी राहतात.
नाही नाही, विकायला काही?
हा, विकायला काय राहतात, सीजनला राहतात मग.
हां, आता किती आहेत विकायला?
असं आता सध्या दोन आहेत.
दोन्ही विकायच्यात?
हा, दोन आहेत, एक कानी.
हां,
मग आहेत दोन्ही, बघू आलं किमतीत तर देऊ.
हा, ती दुसरी म्हैस
ती आहे घरी आहे ती.
घरी आहे का?
हा, ती खाली व्हायले ना.
खाली होईल का?
हम्म.
ती विकायची?
हा, ती आली किमतीत तर देऊ.
मग ती पाहू नंतर.
हा, पाण्यामध्ये बसली.
पण आता ही सोडून आणले, इथं पाण्यात बसले तापल्यात ना उन्हात.
आंघोळ करते पाण्याचं ते.
हे अशी म्हैस आहे, एकदम जातवान म्हैस आहे. मावरी म्हैस ना, मावरी म्हैस आहे. हे पहा, मारणार नाही ना?
नाही नाही, मारणार नाही, फार पूर्ण ते काढून.
आता आता खाली जातो मी, तिच्या जवळ जातो डायरेक्ट. हा सगळा चिखल खाली जायला तर.
हा तिथं कोपऱ्यावर थांब, दिसत तिथून स्पष्ट ते.
हे पहा, सगळ्या बाजूना दाखवतो. हे पहा मित्रांनो, यांची जातवान म्हैस. हो हो, ती घाबरते ती म्हैस आहे. हे पहा. धावल.
नाही नाही, काहीच करणार नाही, काहीच नाही करीत पुढं, काहीच नाही करणार.
तिथं डायरेक्ट गाळ उडवायला लागली.
नाही नाही, गाळामुळं थोडं कोपऱ्या मागे.
पहा अशी म्हैस आहे. हे किती इथं ते किती?
हे आता तिचं ना तिसरे आता.
तिसरा इथे?
हा, तिसऱ्याला लागली.
म्हणजे ह्या तिसऱ्यांदा लागले.
हा, तिसऱ्यांदा लागली.
दोन इथा झाल्या त्यांची. असं म्हणे त्यांचं, दोन इथा झाल्या. त्या तापल्या त्याच्यामुळे सारखे सारखे बसत आहे. पहा, पाहून घेऊ आपण पूर्ण. त्या साईडला मला जायचं होता, पर त्या साईडला सगळा गाळच.
ते साईडनं ना.
हां, रस्ता कुठून आहे?
हा, रस्ता ना असं जा इकडे.
तिकडून जाऊ का?
हा.
मित्रांनो, त्या साईडनं पण दाखवतो. इथं बसले दाजी. आता तुमचं घर बरंच लांब आहे, त्याच्यामुळं मग एका दिवशी आलो पुन्हा ती म्हैस पाहायला.
नाही, हा हा, पुन्हा या ना. हा.
आता म्हशी का जातो खाली. मध्ये रस्ता लय चिखल आहे ना, आता इकडून साईडनं जातो. चालू इथं नाही बांधा बांधा ना, कारण लय चिखल आहे. एक कोर पाणी राहता इथं.
पाणी भरपूर सारखी चालूच राहते. पाणी सारखं चालूच राहते.
हे पहा, ह्या साईड नाही मित्रांनो, पाहून घ्या. हो हो, शेपूट लय मारते, गाळ उडवते लय. तर आपले त्याच्यामुळे उठत नाहीत. ह्या पहा मित्रांनो, असे एकदम जातवाने. हो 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 हो. हे पहा, आता तुम्ही जरा जवळ या बरं, एक बाहेर दाखवून घेऊ आणि मग त्यांना विचारू आकडा. तुला.
हे पहा मित्रांनो, अशी एकदम तुम्हाला सांगितलं तसं जातवान म्हैस आहे. हे पहा. तर दाजी, सोडा म्हैस. काय तिचा आकडा काय काय सांगितला?
तिचा आकडा जर आता जर कोणी घेणार जर असेल, आता 2 महिन्याची आहे ना.
हां.
2 महिन्याची, अजून 15 दिवसांना तिसरा महिना लागेल.
म्हणजे 15 दिवसांना तिसरा महिना लागेल.
तिसरा महिना लागेल, हा तिसरा लागेल.
हां.
तर ते आता जर कोणी घेणार जर असेल तर तिचे 75 सांगितले.
सांगायला 75.
75 आहे आता जर घेतली तर.
हां.
आणि जर मांडीवर जर आली तर 1,10,000 रुपये मग.
सांगा मग नंतर.
हा, नंतर अजून 7-8 महिन्यानं मग 1,10,000.
हं, हं. हं, हं.
हो हो.
माशाने सगळे जातात पळते पुढं.
हा, मासे.
अशी म्हैस या दाजींची किंमत सांगते त्यांनी किती? 75.
आता जर घेतली तर 75, मांडीवर आली तर 1,10,000.
आता घेतली तर 75 आणि नंतर घेतली ना मग 1,10,000 अशी सांगितलं किंमत. तर मित्रांनो, त्यांना फोन नंबर त्यांचा विचारू, म्हणजे मग <clears throat> कोणाला घ्यायची असेल तर ते कॉन्टॅक्ट करायचा त्यांच्याकडे, मग यायला.
9422.
मोबाईल नंबर सांगा पुन्हा.
9422.
हां.
732566.
हा नंबर आहे त्यांचा, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा कोणाला घ्यायचे असेल तर. आणि मग यायचे म्हणजे कसं फोन नंबर असला का बरोबर फोन करता येते.
यांच्याकडे सेवा चालू राहते.
कधीही करा फोन. तर चालेल मित्रांनो, या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
हां हां. तर ही म्हैस ना सारकुठ्यामध्ये आहे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगरमध्ये. थांबूया मित्रांनो इथंच. धन्यवाद.